दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दक्ष न्यूजच्या माध्यमातून आपण गणेशोत्सवानिमित्त विविध मंडळांना भेटी देत आहोत. आता आपण आलो आहोत भद्रकालीच्या राजा या ठिकाणी. नटराज बंधू मित्रमंडळ गेली 88 वर्ष गणेशोत्सव साजरा करीत आहे. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर आपल्याला भद्रकाली राजाची छबी दिसत आहे. पाठीमागे भद्रकालीचं चित्र आहे. शांत असा स्वभाव असणाऱ्या देवीचं चित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे. गेली 88 वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवत हा मंडळ गणेशोत्सव साजरा करीत असतो. आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहेत. आपण आता त्यांच्यासोबतच संवाद साधणार आहोत. काय सांगाल, काय मंडळाची व्याप्ती आहे? 88 वर्ष गणेशोत्सव साजरा आहे. भद्रकालीचं राजाची स्थापना झालेली.
जवळपास 88 वर्षापूर्वी Nashik शहरातील हे मुख्य बाजारपेठ आणि मुख्य असं दळणवळणाचं एक मोठं ठिकाण Bhadrakali taxi stand, Bhadrakali bus stand. पूर्वी इथून बस चालायच्या, ट्राम चालायच्या. त्या काळात आमचे जेवढे मंडळाचे सदस्य यांच्या पूर्वजांनी इथे मंडळ स्थापन केलं. त्या मंडळाच्या माध्यमातून विविध देखावे सादर करण्यात आले. त्यामध्ये भव्य दिव्य असे सुरुवात Nashik मध्ये प्रथम नटराज बंधू मित्र मंडळाच्या मार्फत झाली. तेव्हापासून आत्तापर्यंत <clears throat> भव्य दिव्य देखावे सादर करण्याचं ही आपल्या मंडळाची परंपरा आहे. जवळपास 1992मध्ये गणेश बाबा होते. गणेश बाबा नगरचे जे गणेश बाबा आहे, परमपूज्य गणेश बाबा यांच्या हस्ते आपल्या भद्रकालीच्या राजाची 1992 साली भव्य अशी 11 फुटाची मूर्ती होती. त्या मूर्तीची स्थापना झाली होती. त्या मूर्तीचं वाजत गाजत असं मोठ्या स्वरूपात मिरवणूक आपली झाली होती. तेव्हापासून भद्रकालीचा राजा हा इथे विराजमान आहे. पूर्वी हे याच्यात प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये होते. हळूहळू ती मूर्ती जीर्ण व्हायला लागली. त्यावेळेस आम्ही दुसरे काही देखावे सादर केले. त्यामध्ये जगप्रसिद्ध असलेला आमचा हनुमान आहे, तो पूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये फेमस झालेला आहे. त्याच्यानंतर मग आम्ही त्या मूर्तीचं रूपांतर आम्ही परत राजन खातू आहे मुंबईचे, मग राजन खातूंच्या आम्ही त्यांच्या केंद्रातून तशीच मूर्ती दाखवून ती मूर्ती सेम बनवून घेतली.
POPचीच आम्ही मूर्ती बनवली होती. त्याच्यानंतर परत तिलाही उचलायला खर्च वाढायला लागला, जीर्ण होत चालली होती, कलर वेगवेगळे द्यायला लागायचे दर 6 महिन्याला. तर मग आम्ही विचार केला का फायबर स्वरूपात आपण का नाही गेलं पाहिजे. मग फायबर स्वरूपात आपण मूर्ती आपण बनवून घेतली. म्हणजे असा तो भद्रकालीचा राजाचा प्रवास. आता आमची स्थानिक मूर्ती जी कायमस्वरूपीची जी मूर्ती आहे भद्रकाली चौकामध्ये जी आमची कायमस्वरूपी मूर्ती असते, स्थानिक लोक दर चतुर्थीला तिथे आरतीला येतात, मोठ्या उत्साहाने आरती होते, दर चतुर्थीला तिथे नागरिक जमतात. त्याचबरोबर गणेश उत्सवामध्ये एक वेगळी मूर्ती व्हावी म्हणून आपण यावर्षी दुसरी गणेशाची मूर्ती, मोठी मूर्ती आपली भद्रकालीच्या राजाची दुसरी मोठी मूर्ती आपण बडोद्यावरून बनवून घेतली. त्याचबरोबर ह्या वर्षीचा आपला भद्रकालीच्या नावाच्या हिशोबाने अष्टभुजा देवी ही आपली असली पाहिजे म्हणून आपण ही अष्टभुजा देवीचा देखावा आपण जनतेसमोर इथे सादर केला. इथून पुढं गणपतीच्या मागील जी मखर आहे ही भव्य दिव्य स्वरूपात वाढत जाणार आहे. वेगवेगळ्या रूपात देवीचे दर्शन असतील, नारायणाचे दर्शन असतील, पार्वती शंकराचे दर्शन असतील, हे आम्हाला जनतेला घडवून द्यायचे आहे. पूर्वापार नटराज मित्र मंडळाचा जो आपला फुलांचा रांगोळीचा देखाव होता हा जगप्रसिद्ध, म्हणजे सगळ्या महिला Nashik जिल्ह्याच्या तालुक्याच्या बऱ्याच त्या रांगोळी बघण्यासाठी येत होत्या. परंतु आता पाऊस पाणी आणि बाकी इतर गोष्टींमुळं फुलांची आवक कमी झाली, फुलांची किंमत देखील वाढल्या गेली, त्याच्यामुळं थोडंसं त्याच्याकडं आम्ही कमी प्रमाणात जात आता लोकांना डायरेक्ट दर्शन देण्याचं आम्ही आता गणेशाजवळ आमचे जे काही भक्त येतील ते भक्त डायरेक्ट गणेशाच्या चरणी इथे लीन होतात, त्यांच्या व्यथा सांगतात, त्यांच्या बाप्पा पुढे प्रार्थना करतात आणि याच्यामुळे जो आम्हाला आनंद मिळतो, आमच्या सगळे स्थानिक नागरिक याच्यात सहभागी असतात, स्थानिक नागरिक असतील, परत आमचे इथले जे मंडळाचे सदस्य हे साफसफाईपासून स्वतः करतात आणि रात्री 12पर्यंत सगळे इथे थांबून असतात. इतकं आमच्या सगळ्यांचं प्रेम ह्या भद्रकालीच्या राजावर आहे.
खरं तर तुम्ही पूर्ण इतिहासच वाचून दाखवलेला आहे. नटराज बंधू मित्र मंडळाने 88 वर्ष काय काय केलं. आता भद्रकालीच्या राजाची स्थापना झालेली, गणेश भक्तांना काय आवाहन कराल?
मी गणेश भक्तांना आवाहन करेल, पर्यावरणपूरक गणेश उत्सव झाला पाहिजे. बॅनरने जे विद्रुपीपणा होतो तो कमी प्रमाणात झाला पाहिजे. प्रदूषणाचा जो काही इथे त्रास होतो तो कमी प्रमाणात झाला पाहिजे आणि संस्कृतीकडं आपला गणेश उत्सव कसा वळवता येईल याच्याकडं सगळ्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे, एवढीच आमच्या मंडळाकडून अपेक्षा आहे.
तर आपण बघू शकतो भद्रकालीचा राजा मंडळाचे जे पदाधिकारी होते त्यांनी संवाद साधलेला आहे आपल्यासोबत. त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली, मागील 88 वर्ष त्यांनी गणेशोत्सव कसा साजरा केला, छोट्या मूर्तीपासून उंच मूर्तीपर्यंत कशी त्यांची वाटचाल होती, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे. विशेष करून त्यांच्या मूर्तीमध्ये एक असं आकर्षण आहे की आत्तापर्यंत Nashik च्या जितक्याही मूर्त्या आहेत त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसने तयार केलेल्या आहे, परंतु फक्त भद्रकालीची राजाची जी मूर्ती आहे ती फायबरमध्ये तयार केलेली आहे आणि एक नाही तर दोन मूर्त्या फायबरच्या आहेत, असं या भद्रकाली राजाचं वैशिष्ट्य आहे. कॅमेरामन धनंजय खांबेकरसह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती भद्रकालीच्या राजाचा, भद्रकाली देवीचा.